कुरुंदा येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्राम विकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुरुंदा येथे पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड व सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच राजेश पाटील इंगोले हे होते. या कार्यक्रमास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोटे, पशुधन विकास अधिकारी इंगोले, पंचायत विस्तार अधिकारी Shri T L Kokare, D N Gudewar, Ashok Golewar, Madhavrao Suryavanshi, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती पुरी, कृषी पर्यवेक्षिका माने कृषी पर्यवेक्षक माने, मंडळ अधिकारी अंभोरे, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील, तलाठी स्वाती उजाडे, कृषी सहाय्यक श्रीमती गुडालोड, श्रीमती हळदेवाड, ग्रामपंचायत अधिकारी आर ए पवार, उपसरपंच वामनराव दळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य कामाजी सिद्धेवार, भगवान खिल्लारे, सखाराम खंदारे, चेअरमॅन दत्तराव शेवाळकर, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश वटमे, फुलाजी इंगोले, मंगेश इंगोले, वैभव कंसले, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जाल सुरक्ष जलसुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, यावेळी नॅडेप खड्डा भरून गाव स्वच्छ ठेवू अभियाना अभियानाची माहिती देखील देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ पांचाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन गट समन्वयक बी सी खंदारे यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
सर्व अधिकाऱ्यामार्फत त्या ग्रामस्थापर्यंत पोचाव्यात. हा नाविन्यपूर्ण उपक्रम वसमत तालुक्यामध्ये वाई ग्रामपंचायतपासून आपण सुरुवात करून आज कुरुंदा या ग्रामपंचायतमध्ये आयोजित केलेला आहे. या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सरपंच महोदय, तसेच सरपंच, सन्माननीय सदस्य आणि तालुका स्तरावर विविध विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत आणि आपण सर्वजण आपण स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये आपण घर तिथं शौचालय आणि हागणदारी मुक्त अभियान ही मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली आणि जवळपास मला वाटते दीड हजारापर्यंत कुटुंबांना आपण या ठिकाणी शौचालयाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन यावर काम करून नॅडेप खड्डे असतील, बंदिस्त नाले असतील, त्यानंतर शोषखड्डे असतील, अशी विविध विकास कामं आपण या ठिकाणी केलेली आहेत. त्यानंतर आपल्याला उद्यापासून एक मे दोन हजार पंचवीस पासून एक उपक्रम राबवायचा आहे, तो म्हणजे कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात ग्रामीण भागात दृश्यमान शाश्वत स्वच्छता राखणे व नागरिकांना स्वच्छ पर्यावरण उपलब्ध करून देणे यासाठी महत्वाकांक्षी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोनची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने या मिशन अंतर्गत राज्यात ग्रामीण भागात स्वच्छतेची लोकचळवळी उभी केली आहे. राज्यातील सर्व गावामध्ये स्वच्छ भारत ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालयासह घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, मैलागाळ व्यवस्थापन, प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन, गोबरधन इत्यादी घटकासाठी कामे प्रगतीपथावर आहेत आणि या ठिकाणी आपण पूर्ण सुद्धा केलेली आहेत. स्वच्छतेच्या चळवळीत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. सदर कामांना अधिक गती देत राज्यातील सर्व गावे हागणदारी मुक्त मॉडेल म्हणून घोषित केलेली आहेत, अशा आशयाचा मंत्री महोदयाचा
असतो. या ठिकाणी त्याचा पिरियड सुद्धा ठरलेला आहे. आपण अर्ज केल्याच्या नंतर सात दिवसाच्या आत या ठिकाणी आपल्याला प्रमाणपत्र दिलं जातं. त्याचबरोबर आपण आपल्या जन्माची आणि मृत्यूची नोंद वेळेत एकवीस दिवसाच्या आत यापूर्वी होती, आता तीस दिवसापर्यंत त्याला मुदतवाढ दिलेली आहे. तीस दिवसापर्यंत आपण ज्या ठिकाणी जन्म आणि मृत्यू झालेला असेल त्याच ठिकाणी ती जन्माची नोंद आणि मृत्यूची नोंद करावी, जेणेकरून आपल्याला जन्माचं आणि मृत्यूचं प्रमाणपत्र देण्यासाठी काही अडचणी येणार नाही. त्यानंतर जर आपण बघितलं असेल, आमचे सात सेवाच्या नंतर दुसऱ्या जे आहे आमच्या ग्रामपंचायतची जी वसुली आहे ते वसुलीचं प्रमाण शंभर टक्के करणं गरजेचं आहे. कारण ग्रामपंचायत ही आपल्या स्वउत्पन्नातूनच चालत असते, त्याला इतर निधी नसतो. जसं की नगरपालिकेला वगैरे स्वच्छतेसाठी वेगळा निधी असतो, दिवाबत्तीसाठी वेगळा निधी असतो, कर्मचाऱ्याच्या पगारासाठी वेगळा निधी असतो. अशा पद्धतीचा तिकडे स्वउत्पन्न नाही तर परंतु आमच्या ग्रामपंचायतीला फक्त ग्रामपंचायतच्या कराच्या वसुलीमधूनच ते उत्पन्न असते आणि त्या उत्पन्नातूनच ग्रामपंचायतीला हा खर्च करावा लागतो. तर हा खर्च करत असताना त्यांना सुद्धा वेगवेगळ्या अशा स्कीम म्हणजे उद्दिष्ट ठरवून दिलेलं असतं. त्यामध्ये पाच टक्के दिव्यांगासाठी खर्च करावा लागतो, दहा टक्के महिला बालकल्याणासाठी खर्च करावा लागतो, पंधरा टक्के मागासवर्गीयासाठी खर्च करावा लागतो आणि पस्तीस टक्के जो खर्च आहे तो प्रशासनावर खर्च करावा लागतो आणि उर्वरित पस्तीस टक्क्यामध्ये गावातील विकास कामे करावी लागतात. म्हणजे हा फार तारेवरची कसरत आहे ग्रामपंचायत चालवणं. म्हणजे
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.